नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. बाटली पडली. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शंकर नाथ भयंकर.
ये लवकर ये लवकर.
येत्यात पण जरा वेळ लावत्यात. हाय, नमस्कार,
तू बोलतावर मी व्हिडिओ काढतो इथं.
श्री स्वामी समर्थ. चला लाईक करा, कमेंट करा, बोला. नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हवर सर्वांचं. यूट्यूब ऑपरेटर विजय दादा यांच्याकडून नमस्कार.
नमस्ते.
बोला, लाईक करा, कमेंट करा, बोला पटापट. लाईक करा, सुपर चॅट करा.
चुलत भाऊ येतो. माझा विजय दादा तिथे बसले, विजय दादा टक्के.
हाय, नमस्कार.
आणि हा समोरचा आहे ना, हा कोंढणपूर घाट येतो, खेड शिवापूर दर्ग्यावर जातो. विजय दादा,
हाय, नमस्कार.
आपली राणी कशी आहे सांगा. एकच नंबर.
बोला, लाईक करा, कमेंट करा पटापट.
एवढे टायर आहेत ना, बाबा फर्निचर घेतलेलं. हे तिथं नेटचे गेट असेल.
हे विजयदादा चुलत भावाचं आहे. पवन छान बसले विजयदादा आपला
हाय, हॅलो, नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. शुभ दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा. बोला पट्टापट, लाईक करा, कमेंट करा. हाय.
विजयदादा कोणाला हाय करताय?
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
अच्छा, लोक आहेत का?
हा, येतेत.
किती लोक आलेत?
एकही नाही अजून, लय कमी आहे थोडी.
होय, असं वर जरा की म्हणजे लोकांना दिसतं ना.
हाय, नमस्कार.
तोंड नुसतं दाखवले पण येत नाहीत लोक. लोक म्हणतात नको यांचं तोंड बघायला. हे राजेंद्र आबा शिळीमकर आहेत. शंकर महाराज मठ आहे ना पुण्यातला, धनकवडी शंकर महाराज मठ, जयशंकर नाही का मी बोलतो, ते मठाचं जे अध्यक्ष आहेत आणि नगरसेवक आहेत पुण्यामध्ये, ते त्यांचं गाव आहे.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटापट.
चला, बाय बाय सर्वांना, जय शंकर. विजय दादा एकदा इकडे बघा, एकदा सगळ्यांना नमस्कार करा.
नमस्कार.
बाय बाय, जय शंकर.
बाय बाय, जय शंकर नाथ भयंकर, श्री स्वामी समर्थ.
नाथ भयंकर जय. थांबा, आपल्या दोघांचा घेऊ एकदा तोंड.
हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
जय शंकर.
जय शंकर नाथ भयंकर.
काढला व्हिडिओ.
लोक काय झोपलीत का काय आता काय माहित सगळी. हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ दुपार सर्वांना. बोला, लाईक करा, लाईक. गाडी कशी आहे गाडी सांगा मला.
काय
गाडी कशी आहे सांगा. एक जण कोणतरी आहे. बोला, लाईक करा, कमेंट करा.
मी द्यायचे ना लाईव्ह वर ऐकायचं. रेंज जाते का? नाही ना?
हम्म.
आपला व्हिडिओ काढू नाही बघा, गाडी कशी उभा राहा असं काढून तोंडाचा.
कर की अगं तसं धरून आणले का नको करू. तर बरं मला गाडी बरोबर मला काढता येत नाही.
गाडी अशी सरळ हे करा.
कसले लय जड आहे अवजार. पाच.
हार्ट कोणतरी पाठवते मला, कोणाच येवाना.
इथं उभा राहा, व्हिडिओ काढू आपण.
हाय.
हम्म. जय शंकर.
नाद भयंकर. जय शंकर नाद भयंकर.
हार्ट पाठवतोय तुला. कोण आहे रे?
बघा की एक एक जण आहे पण हे बघा कोपऱ्यात नाही बघा.
हसते हसते, हार्ट नाही पाठवत, हसते.
हसतय.
तेच आपण फोटो काढू आपल्याला लावायला गाडी. हम्म. चल इकडे बघ, चल मारू त्यांचे.
लय ऊन येतंय ना इकडून डोळे त्यामुळे. आता शांतपणे मग आपण एक काढा ना गाडीवर फोटो असा रस्त्यावर. पण गाडीची स्पीड लय उंची.